अगजानन पद्मार्कं गजाननं अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. अगजानन पद्मार्कं गजाननं अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे.
आधुनिकतेच्या युगात सण उत्सवांचं बदललेलं स्वरूप आणि कुटुंबातील कमी होत चाललेला संवाद हा एक चिंतेचा विषय बनत चाललाय. अशा परिस्थितीत कल्याणमधील श्री गणेशोत्सव मित्रमंडळ लेले आळी यांनी यंदाच्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा सामाजिक संदेश दिलाय. उत्साहाने साजरे करूया सारे उत्सव आणि सण, जवळ आणूया सारे आप्तेष्ट स्वजन, ही त्यांची यंदाची मंडळाची संकल्पना आहे. आजच्या व्यस्त जीवनामध्ये नाती जपण्यासाठी आणि परंपरेशी जोडले जाण्यासाठी सण उत्सव हे महत्त्वाचे दुवे आहेत आणि म्हणूनच गणेशोत्सव केवळ धार्मिक विधींपुरता मर्यादित न राहता समाजाला एकत्र आणणारे आणि जुन्या परंपरांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करणारे माध्यम बनले पाहिजे, असा मंडळाचा यामागचा हेतू आहे.